शासनाचं धोरण आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये ई ऑफिस चालू झालं पाहिजे, जेणेकरून झिरो पेंडन्सी आपण राबवू शकू. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद धाराशिवनं ई ऑफिस प्रणाली सुरुवात केलेली आहे. सध्या सामान्य प्रशासन विभागामध्ये ती कार्यरत आहे. एकूण पंधरा डिपार्टमेंट आपले आहेत, त्यातले दोनशे चौसष्ट कर्मचाऱ्यापैकी दोनशे चौपन्न कर्मचारी हे ऑनबोर्ड आहेत, त्यांना रोल असाइन करण्यात आलेला आहे आणि येत्या ऑगस्टपर्यंत आपण पूर्णपणे ती प्रणाली चालू करत आहोत. यासाठी माननीय सी ओ सरांनी जी पी एस एसमधून एक कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यातून संगणक खरेदी, प्रिंटर खरेदी, स्कॅनर खरेदी आम्ही करणार आहोत आणि आवश्यकतेनुसार तरतूद आम्ही वाढवणार आहोत. याचं ट्रेनिंगसुद्धा आम्ही या महिन्यामध्ये पंधरा सोळा ता सतरा तारखेला आयोजित केलेलं आहे. प्रणाली कार्यरत होण्यापूर्वी सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून ऑगस्टमध्ये पूर्ण ह्याच्यानं क्षमतेने आम्ही ते काम करू शकू.
काय फायदा होईल लोकांना?
निश्चितच आता लोकांना फायदा होणार आहे. यामध्ये संचिका ही ऑफलाईन येणारच नाही आहे, त्यामुळं ती संचिका ऑनलाईन असल्याकारणानं कोणाकडे किती दिवस पेंडिंग आहे, त्याचं कारण काय आहे हे लगेच ट्रेस होणार आहे. यामुळं लोकांना असा फायदा होईल की पेंडन्सी एका टेबलला कुठंच राहणार नाही आणि एका क्लिकवर मा त्या त्या विभाग प्रमुखांना, माननीय सी ओ सरांना ती फाईल कोणाकडे पेंडिंग आहे, कशासाठी पेंडिंग आहे हे दिसणार. यामुळं प्रशासनामध्ये गतिमानता येणार आहे, लोकांची कामं लवकरात लवकर मार्गी लागणार आहे, हा याचा फायदा होणार आहे.
पेपरलेस.
पेपरलेस ऑफिस हे होणार आहे.
वाचून पुन्हा निकाल डबल तुझ्याकडे. होय सर.
एक्झॅक्ट फिगर असेल तर तो पुढच्या इश्यू
तिकडून रिन्यू केलं ते रिन्यू केल्यानंतर मग.
गिरी सरांचा सॉल्व झाला सर.
ॲक्टिवेट झालं.
हां, झालं, म्हणजे करायचं आहे आज.
अ, जिल्हा परिषद अ, धाराशिवमध्ये आता अ, शासनाचे सूचना आणि मार्गदर्शनप्रमाणे ई ऑफिस प्रणालीवर फाईल हँडलिंग चालू झालेलं आहे. आमचे जिल्हा परिषदेमध्ये जेवढा डिपार्टमेंट आता कार्यरत आहे ते सगळे डिपार्टमेंटचे सगळे कर्मचारी जे फाईल हाताळतोय ते आमच्यापासून सुरू करून एकदम खालच्या जे क्लार्क आहे त्यांच्यापासून सगळ्यांच्या शासकीय ईमेल I D he generate झालेला आहे. सर्व लोक जे आहे ऑनबोर्ड ही प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक विभाग आणि विभाग प्रमुख ते सगळे ऑनबोर्ड झालेलं आहे. आता फायली जे हातात एक टेबलपासून दुसऱ्या टेबलपर्यंत घेत असत होते ते आता ऑनलाईन एक क्लिकमध्ये मो कम्प्युटरमध्ये ते एक टेबलपासून दुसऱ्या टेबलमध्ये जाऊ शकेल. त्याच्यामध्ये नोटिंग लिहिणे, फाईलचे इतर जे डॉक्युमेंट अपलोड करणे, सगळे सुविधा उपलब्ध आहे. आणि त्याच्यामध्ये फार सोपं काय होईल, शा प्रशासन जे आहे ते गतिमान होईल, क- फाईलचे जे मुवमेंट आहे ते लवकरात लवकर होईल आणि त्याच्यामध्ये फाईलचे जे सगळे कागदपत्र आहे तेही शाश्वत राहील. त्याच्यामध्ये फाईलमध्ये कागद टॅम्परिंग किंवा इतर जे गोष्ट आहे त्याची काही संभावना राहणार नाही आहे. आणि फाईल ट्रॅकिंगसुद्धा याच्यामध्ये त्याची प्रोव्हिजन आहे, म्हणजे एका टेबलावर किती दिवस फाईल पेंडिंग आहे किंवा किती डिले झाला की काय झालं तेही दिसेल. तर फाईल ट्रॅकिंगचे सिस्टम जेणेकरून उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये फाईल लवकरात लवकर वाचून कसे फाईल क्लिअर करतील त्याचीही संभावना, त्याची सुविधा याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये अ, एक अजून अ, जे चांगला त्याची फॅसिलिटी आहे की सही नकल करता येणार नाही, कारण सगळे ई साईन्स आहे. ते आधार कार्डचे आधार नंबरवर लिंक जे आहे ते साईन आहे, तर, तर एक माणसाच्या साईन त्यांनाच करावं लागेल, वेगळा कोणी करू शकत नाही. आणि बॅकडेटमध्ये किंवा असे जे प्रकरण होते काही ठिकाणी असेही निदर्शनास येत आहे, तेही बंद होईल, कारण अ, म्हणजे कमीत कमी होईल, कारण अ, त्याच्यामध्ये डेट जे साईनचे दिवस कम्प्युटर्स जनरेटेड आहे म्हणून त्याच्यामध्ये काही अ, हे करता येत नाही. आमचे अ, आता सगळे लोक ऑनबोर्ड झालेलं आहे, पण याच्यामध्ये आमचे हेच प्रयत्न आहे की नवीन जे सगळे फाईल आहे ते आम्ही ई ऑफिसमध्ये कन्वर्ट करू आणि जे सगळे फाईल जुनं आहे म्हणजे ज्याच्यामध्ये फाईल ऑलरेडी खूप वाढलेले आहे त्याच्यामध्ये हे सगळे स्कॅन करून अ, ते सगळे अपलोड करावं लागेल. आणि त्याच्यासाठी आमचे ई ऑफिससाठी आम्हाला काही कम्प्युटर आणि स्कॅनरही आम्ही परचेस करत करणार आहोत आता. आणि एकदा ते झालं की आमचे मेनली आमचे टार्गेट आहे की अ, ऑगस्ट एंडपर्यंत प्रत्येक विभागाचे अ, जास्तीत जास्त, म्हणजे आमचे टार्गेट आहे शंभर टक्के फाईल असावे, पण जास्तीत जास्त फाईल आम्ही ई ऑफिसप्रमाणे कार्यरत करू. आणि आमच्याकडून जे काही फाईल कलेक्टर ऑफिस असू द्या, अ, माननीय विभागीय आयुक्त महोदयांचे ऑफिस असू द्या किंवा मंत्रालयाला असू द्या, आमच्याकडून जे फाईल कम्युनिकेशन शासनासोबत होईल ते सगळे ई ऑफिसमार्फत करण्याची प्रयत्न आम्ही यापासून चालू केलेले आहे.
लोकांना याची काय फायदा?
लोकांचे फाईलचे जे मुवमेंट आहे त्यांचे फाईल लवकरात लवकर क्लिअर होतील. बरेच ठिकाणी काय होतोय की जुना फाईल असेल, एखादा कागद ते डिस्प्लेस होतोय, त्याची याच्यामध्ये संभावना नसणार आहे, कारण एकदा फाईल स्कॅन करून ऑनलाईन झाला तर ते परमनंट रेकॉर्डमध्ये जाते, त्याच्यामध्ये काही टॅम्परिंग होत नाही आहे. आणि त्यांचे लोकांचे जे काम आहे तेही खूप लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. आणि एक अजून जे फायदा आहे, त्यांचे फाईल नेमका कोणत्या टेबलमध्ये आहे ते सुद्धा त्यांना लवकरात लवकर कळेल. आता येऊन त्यांना शोधावं लागते की बाबा आमचे फाईल नेमकं कुठे आहे, कुठे थांबले, काय प्रॉब्लेम आहे, ते लवकर आयडेंटिफाय होतील. वन क्लिकवर ते आयडेंटिफाय होणार की कोणत्या टेबलवर त्यांचे फाईल आहे. संबंधित टेबलमध्ये ते जर गेलं तरी त्यांना माहिती पडेल की कोणती कागदपत्राच्या अभावी त्यांचे फाईल थांबले किंवा कसं काय थांबले. तर ट्रान्सपरन्सी वाढेल. म्हणजे ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट आणि गतिमान प्रशासन हा दोनच उद्देश आहे ई एफ ई एफ एस सिस्टमचे. आणि जिल्हा परिषद धाराशिव याच्यामध्ये मागच्या एक वर्षापासून याच्याबद्दल काम सुरू आहे. आता हे काम संपलेलं आहे, म्हणजे टेक्निकल जे काम आहे ते आतापर्यंत संपलेलं आहे. आता प्रत्येक फाईल लवकरात लवकर स्कॅन करून कसे अपलोड करता येईल त्याच्याबद्दल G A D department specifically आणि इतर विभाग, आमचे डेप्टी सी ओ जी ए डीचे नोडल आहे, त्यांनी खूप प्रयत्न याच्यामध्ये त्यांच्या डिपार्टमेंटवरून चालू आहे, जेणेकरून आम्ही ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत याचा हंड्रेड पर्सेंट इम्प्लिमेंट करू.
एखादी फाईल काय टाईम बाउंड वगैरे असणार आहे, किती दिवसात पूर्ण?
हो, हे ह्याच्यामध्ये दिवस म्हणजे एखाद्या फाईलमध्ये जेवढं शासनाचे धोरण आहे त्याप्रमाणेच ते फाईल जास्तीत जास्त लवकरात लवकर कसे क्लिअर करता येईल त्याची प्रोव्हिजन याच्यामध्ये आहे, जेणेकरून एखादा फाईल जर एखाद्या टेबलमध्ये थांबले तर ते दिसेल. तर जास्तीत जास्त म्हणजे फाईल लवकरात लवकर एखाद्या टेबलवरून निकाली काढण्या अपेक्षित जे आहे ते याच्यामध्ये इम्प्लिमेंट होईल. तर फाईलची गतिमान अजून फाईल गतिमान होईल. जे आमच्या धाराशिव जिल्हा परिषदेने जसे आताही मोहीम राबवले की ज्या दिवशी लोक आमचे कर्मचारी रिटायर होतोय त्या दिवशी त्यांना सर्व प्रकारचे लाभ दिले जातात, तशाप्रमाणे लोकांच्या जे फाईल आहे ते टाउन टाईम बाउंड सर्व्हिस जिल्हा परिषद धाराशिवमधून कसे देता येईल त्याच्यामध्ये पूर्ण विभाग जे कार्यरत आहे.